बघा, पंधरा हजार पाचशे रुपयाच्या एका मोबाईलवर अठरा टक्के जी एस टी आकारल्यास मोबाईलची विक्री किंमत किती असेल असा प्रश्न. मित्रांनो, इथं मोबाईलची मूळ किंमत आणि तो विकत असताना लावलेला हा जी एस टी अठरा टक्के या दोन पदांची बेरीज करून येणारं उत्तर म्हणजे मोबाईलची विक्री किंमत. ओके, आता मूळ किंमत इथं मांडा पंधरा हजार पाचशे, हा जी एस टी गुणिला अठरा टक्के मांडायचे कसे, अठरा छेदस्थानी शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, एकशे पंचावन्न गुणिला हे अठरा हा गुणाकार, अठरा पंच नव्वद नऊ, अठरा पंच नव्वद आणि नऊ नव्याण्णव, परत नऊ, अठरा एक अठरा आणि नऊ सत्तावीस, अर्थात दोन हजार सातशे नव्वद रुपये हा अठरा टक्क्याप्रमाणे जी एस टी. मोबाईलची विक्री किंमत किती असा प्रश्न. इथं मूळ किंमत मांडा, मूळ किंमत लेकरांनो मोबाईलची पंधरा हजार पाचशे. आता हा अठरा टक्के जी एस टी, या जी एस टीची किंमत दोन सातशे नव्वद इथं ती मांडा, यांची बेरीज शून्य नऊ सात पाच बारा एक तीन पाच आठ आणि हा एक, अठरा हजार दोनशे नव्वद रुपये ही त्या मोबाईलची विक्री किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.